सबस्क्रिप्शन बेस्ड बिझनेस मॉडेल असा एक बिझनेस असतो ज्याच्यामध्ये सर्व्हिस आपण देतोच, पण ती सबस्क्राईब्ड असते. म्हणजे आपण जसं आपल्याकडे न्यूजपेपर येतो, which is a सबस्क्रिप्शन, आपल्याकडे घरी दूध येतं, which is a सबस्क्रिप्शन. तर सबस्क्रिप्शन मॉडेल हे प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये आपण देऊ शकतो. जास्तीत जास्त आपण ते ऑनलाईन आणि सर्व्हिसमध्ये देऊ शकतो, पण प्रोडक्ट बेस्ड सबस्क्रिप्शन पण देऊ शकतो. तो हे सबस्क्रिप्शन बेस्ड मॉडेल कसं असतं आणि त्याच्यामध्ये एक्झॅक्टली आपण काय फोकस करत असतो?
सबस्क्रिप्शन बेस्ड मॉडेलमध्ये तुम्हाला एक फायदा असा असू शकतो की तुम्हाला तुमची बेअर मिनिमम रेव्हेन्यू महिन्याला किती येईल हे तुम्हाला समजतं आणि त्याच्यासमोर तुम्ही तुमचे खर्च मांडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त कस्टमर अक्वायर करत जायचं आहे. फॉर एक्झाम्पल, मेंबरशिप जे असतात ना, Gymच्या म्हणा किंवा तुम्ही कुठच्या तरी Clubचं म्हणा, तर all that is subscription based. आता महिंद्रा हॉलिडेज म्हणा, तर it is nothing but subscription based. आता किती मोठी झाली आहे ती कंपनी, 25 वर्ष जुनी कंपनी आणि कितीतरी मोठी झाली आहे.
Correct. Correct. Correct.
तुमच्याकडे अमाप ताकद निर्माण होते.
हो.
समजा जर माझ्याकडे मला समजा Club सुरू करायचा असेल, एखादा Club ज्याच्यामध्ये स्विमिंग पूल असेल, लॉन टेनिस असेल, टेबल टेनिस असेल, व्हॉलीबॉल असेल, फुटबॉल असेल, आता एखादा असा Club सुरू करायचा असेल तर मला ती रिअल एस्टेट न विकता जर मला त्याच्यावर पैसे कमवायचे असतील तर मी टोटल इन्व्हेस्टमेंट कॉस्ट माझी सबस्क्रिप्शनच्या मेंबरशिप म्हणजे सबस्क्रिप्शन झालं, त्याच्या मार्फत रिकवर करू शकतो. तर एनी बिझनेस मॉडेल जिथे तुम्हाला तुमचं कॅपिटल आणि तुमचं प्रॉफिट लोकांकडनं शेअरिंगमध्ये काढायचं असेल तर त्याला आपण सबस्क्रिप्शन करू शकतो. का जसं की Softwareमध्ये SaaS मॉडेल त्याला म्हणतो आपण, software as a service.
हो. Service.
For example, Shopify नावाची एक साईट आहे, तर ती तुम्हाला साधारणतः महिन्याला 2,000 ते 3,000 रुपये महिन्यामध्ये तुम्हाला ती मिळू शकते.
हो.
जर ती साईट तुम्ही स्वतःच्या बिझनेससाठी बनवण्यासाठी गेलात तर तुम्हाला ते 2-5 कोटीमध्ये पण नाही बनणार, 2-5 कोटी रुपये लागतील आणि तरी पण नाही बनणार.
बरोबर. बरोबर.
तर त्यांनी ती बनवली आणि लाखो लोकांकडनं ते 2,000 ते 3,000 रुपये, 5,000 रुपये, तुम्ही जेवढे फंक्शनॅलिटीज निवडणार तसं तुम्हाला जास्ती पैसे द्यावे लागतील. It is like a menu card. For example, आता आपण मोबाईल फोन यूज करतो तर त्याच्यामध्ये जे स्टोरेज आहे ते स्टोरेज हमखास भरलं जातं.
हो.
फ्री स्टोरेज जे आहे ना ते पहिलं संपतं आणि त्याच्यानंतर ते लोक तुमच्याकडे सबस्क्रिप्शन घेतात ॲडिशनल स्टोरेज स्पेससाठी.
हो. <laughs> Per month.
तर ते काय आहे, it is nothing but subscription model. तर तुम्हाला सबस्क्रिप्शन मॉडेल या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही जास्ती मार्केट क्रिएट करू शकता तुमच्या बिझनेससाठी, कारण तुम्ही सोय सुविधा देतात कस्टमर्सना शेअर्ड रेव्हेन्यूमध्ये.
करेक्ट.
म्हणजे तुम्ही ते शेअर्डमध्ये आता ट्रेनचं आपण जे पास घेतो ते त्या ट्रेनचं सबस्क्रिप्शन मॉडेलच झालं ना, की तुम्ही तो पास घेतला आणि पण किती पण वेळा तुम्ही त्या ट्रेनमध्ये प्रवास करू शकता.
हो. एक्झॅक्टली. करेक्ट.
प्रत्येक ट्रिपची जर तुम्हाला कॉस्ट लागत गेली ना, तर ते तुम्हाला फार महाग पडेल.
हो. Even toll pass.
Even toll pass, सरकारने जो 3,000चा का 5,000चा काहीतरी Toll Pass सुरू केलेला आहे की तुम्ही किती पण वेळा त्या टोलला क्रॉस करा, फिक्स कॉस्ट आहे तुमची.
हो. हो. करेक्ट.
जर तुमच्या ट्रिप प्रमाणे जर तुम्ही ते कॅल्क्युलेट केलं तर ते साधारणतः 12,000 ते 15,000वर जाईल.
हं.
साधारणतः सबस्क्रिप्शन कॉस्ट आहे ना सर्व्हिसेसमध्ये एक 10 ते 20 टक्क्यामध्ये मॅच होऊन जातं. म्हणजे तुमचे 80% ते 90% तुमचे पैसे वाचले जातात.
करेक्ट.
तर subscription is a great model to establish your business model.
Correct.